ठीक आहे,
हे बघू शकता तुम्ही, हे आपल्याकडे फक्त आणि फक्त 35 रुपयापासून साडी आहे.
35 रुपयापासून बघताय, इतक्या कमी किमतीपासून चालू आहे साड्या.
35 रुपयापासून साडी. हो, हे बघू शकता, आईला दाखवतो कलर वगैरे.
आणि ही बघा,
हे
हे बघा, हे बघा, 35ला आहेत.
ही बघा कलर बघा आणि डिझाईन बघा किती छान आहे.
हां, अशा हो, अशा बॉक्स आयटममध्ये 150 110 रुपयापासून आहेत.
अच्छा, ही 110 रुपयाला आहे.
110 रुपयापासून येईल.
आणि हा बघा 130 रुपयाला आहे.
हे फक्त 130 रुपयामध्ये विथ ब्लाऊज.
ही सेम डिझाईन आहेत आणि बघा वेगवेगळे कलर पण भेटतील तुम्हाला.
हे बघा,
ते असं कॅटलॉगमध्ये फक्त तेव्हा 200मध्ये फक्त फक्त 200 रुपयाला सर विथ ब्लाऊजमध्ये येईल.
200 रुपयाला. हे बघा, वाव मस्त डिझाईन.
मोरांचे डिझाईन
हे बघा मोराचे डिझाईन आहे, घातल्याच्या नंतरला किती सुंदर दिसेल बघा. आणि इथे आपल्याला 1000ला 2 भेटत आहेत.
पूर्ण भरलेली आहे ना,
1000ला 2 मिळणार आहे.
आई मनातल्या मनात विचार करत असेल की सगळ्याच साड्या घेऊ.
झाला.
बरोबर, आईच्या मध्ये
<laughs>
मला ते सर्व वाटून घ्यावं.
त्याला रेंजच्या हिशोबाने आईला वाटणारच सर.
तर कलर पण लय भारी आहेत आणि कमी कमी ह्याच्यात म्हणजे वाटत.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपण चाललेलो आहोत कल्याणमध्ये. कल्याणमध्ये ना New Textile Market आहे आणि तिथे एकदम स्वस्त दरात होलसेल प्राईसमध्ये साड्या मिळतात. जवळजवळ 35 रुपयापासून साड्यांची स्टार्टिंग आहे. तर आज माझ्याबरोबर चाललेली आहे आई आहे बघताय, आणि आईला सुद्धा साड्या वगैरे घ्यायच्या आहेत, बघायच्या सुद्धा आहेत.
हाय.
तर फटफट जाऊया कल्याणला आणि बघूया तिथे काय कशा साड्या वगैरे आहेत आणि प्राईस काय आहे. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत कल्याण स्टेशनच्या इथे आणि इथे बाजूलाच ना या शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहेत. आपल्याला जायचं आहे कोनगावच्या तिथे वेद हॉस्पिटल आहे आणि तिथे तो शॉप आहे. तर मंडळी, आता बघतोय आपण लोकेशनच्या इथे पोहोचलेलो आहोत. New Textile Market wholesale साड्यांचा हा शॉप आहे. कल्याण भिवंडी हायवेच आहे बघताय, आणि त्या साईडला वेद हॉस्पिटल आहे. आपण तिकडेच रिक्षा थांबवून इकडे आलो होतो आणि त्याच्या इथेच हा शॉप आहे. तर मंडळी, आता आम्ही शॉपमध्ये आलेलो आहोत आणि बघताय केवढा मोठा शॉप आहे आणि खूपच सुंदर आहे आणि साड्यांच्या व्हरायटी बघा केवढ्या आहेत. तर इथे दादा आहे. दादा, पहिले तर नमस्कार.
नमस्कार,
दादा, तुझं नाव सांग पहिले तर.
शिवराज पाटील नाव आहे माझं.
आणि दादा आता सर्व आपल्याला साड्यांबद्दल सांगणार आहे.
पूर्ण कलेक्शन माझ्याकडे कमीत कमी काय रेंजची साडी आहे ते सर्व मी कलेक्शन दाखवणारच आहे.
हां
आणि घर बसल्या बसल्या 5,000चं खरेदी करा आणि घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा.
हां, म्हणजे व्यवसायाबद्दल पण दादा माहिती सांगणार आहे की कशा प्रकारे.
हो, आपल्याकडे व्यवसाय जरी कमीत कमी माझ्याकडे 5,000ची खरेदी केली तर पूर्ण आपण घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता. त्या हिशोबानं प्रत्यक्षात तुम्हाला मी कलेक्शन दाखवणारच आहे. माझ्याकडे कमीत कमी काय रेंज आहे. चला तर मग प्रत्यक्षात आपण कलेक्शन बघूच.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
मग हे बघू शकता तुम्ही, हे आपल्याकडे फक्त आणि फक्त 35 रुपयापासून साडी आहे.
35 रुपयापासून बघताय, इतक्या कमी किमतीपासून चालू आहे साड्या.
35 रुपयापासून साडी. हो, हे बघू शकता, आईला दाखवतो कलर वगैरे.
आणि ही बघा
हे
हे बघा, हे बघा, 35ला आहेत आणि कलर बघा आधी आणि डिझाईन पण बघा किती आहे
35ला एवढ्या एवढ्या. हां
पाहिजे तेवढं पूर्ण कलर चार्ट वगैरे सर्व मिळेल.
कसे.
बरोबर.
हे बघू शकता तुम्ही 35 रुपयाला.
ही पण बघा, कलर पण बघा.
हा खाली येल्लो कलर आहे.
हा कलर येलो कलर आहे बघा, असं पण आपण बघू शकतो. पूर्ण थोडंसं ओपन करून हे बघा, 35 रुपयापासून हे कलेक्शन बघू शकता तुम्ही.
हे बघा, ही फ्लावरची डिझाईन आहे बघा, म्हणजे रोजच्या वापरासाठी दादा चांगले आहेत ना?
पूर्ण रोज वापरू शकतात. देण्या घेण्याच्या मानाची साड्या आता लग्नसराई आली ना, त्या हिशोबाने पूर्ण साड्या येतील.
हां बरोबर.
त्यानंतरचं कलेक्शन आपल्याकडे 70, 85, 110 सर्व कलेक्शन मिळेल विथ ब्लाऊजमध्ये. त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, बघू शकता.
अच्छा,
हे बघा, हे बघा अशा टाईपचं.
ही बघा कलर बघा आणि डिझाईन बघा किती छान आहे.
हां, अशा हो, अशा बॉक्स आयटममध्ये 150 110 रुपयापासून आहेत.
अच्छा, ही 110 रुपयाला आहे.
110 रुपयापासून येईल. हे ब्लाऊज 150 रुपयाचे आहे, तर ते 110 रुपयापासून येईल.
ही अच्छा, ही 150 रुपयाला आहे.
हो, असं 110 पासून येईल बॉक्स आयटममध्ये. या पद्धतीने हे 110 रुपयाला,
हे बघा, हा पण कलर खूप छान आहे बघ येल्लोमध्ये.
एकदम मस्त मऊ पण आहे.
हां, आणि
लाईन चांगली आहे. 110 रुपयाची.
हे बघा छान आहे.
नेहमी वापरायला पण चांगली आहे, कमी किमती आणि मस्त पण.
ही दादा किती बोलला? 110 ना?
110 रुपये
110ला बघा किती सुंदर साडी आहे, विथ बॉक्स आहे.
110 आणि बॉक्स पण देणार.
विथ बॉक्समध्ये पॅकिंग येईल पूर्ण. 110, 150 अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन येईल. यानंतर ते पुढचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे.
आता मंडळी ह्या साड्या तुम्ही नॉर्मल शॉपमध्ये घ्यायला गेलात ना तर आता 200-300 पर्यंत पण भेटतात ना?
बरोबर आहे, एकदम अगदी बरोबर बोललात. 110 रुपयाला माझ्याकडे. नॉर्मल शॉपला तुम्ही रिटेलला गेला तर 150 ते 200 रुपयापर्यंत मिळणार.
हां बरोबर.
आपल्याकडे फक्त आणि फक्त 110 रुपयाला मिळणार. हे जे मानाचे साड्या असतात ना द्यायच्या वगैरे, तर लग्न निमित्त पूर्ण मी तुम्हाला यात कलेक्शन दाखवणार आहे.
हां बघा मार्केटच्या प्राईसनुसार इथे बघा केवढी कमी किंमत आहे.
त्यानंतर हे बघू शकता, हे डिझाईन बघा, हे फक्त 130 रुपयामध्ये विथ ब्लाऊज.
ही डिझाईन बघा आणि हा बघा 130 रुपयाला आहे. ही सेम डिझाईन आहेत आणि बघा वेगवेगळे कलर पण भेटतील तुम्हाला.
हे बघा, कलर पण बघा.
सेम डिझाईनमध्ये कलर पण भेटतील. आता काही शॉपमध्ये पण आई पण कधी कधी शॉपिंग करते तर आम्हाला ना कोणती तरी डिझाईन आवडते पण त्याच्यामध्ये कसं कलर नसतो, तर इथे बघा कलर पण
बरोबर,
इथे बघा ना, कलर कसे आहेत ते, आपल्याला जे पाहिजे ते कलर मिळणार.
वेगवेगळ्या. हां
अशा टाईपचं पूर्ण कलर चार्ट वगैरे पूर्ण मिळणार तुम्हाला.
बघा कलर चार्ट बघा एकदम सुंदर आहे बघा.
या पद्धतीने विथ ब्लाऊजमध्ये 130 रुपयाला फक्त आणि फक्त. जे मार्केटला 300 ते 350 रुपये असताना ते आपल्याकडे फक्त आणि फक्त 130 रुपयामध्ये मिळणार आहे.
हां
यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे.
130 रुपयाला,
बघू शकता हे असं कॅटलॉग पीसमध्ये. यानंतरचे असं कॅटलॉगमध्ये फक्त ते बघा 200मध्ये फक्त फक्त 200 रुपयाला सर विथ ब्लाऊजमध्ये असं कॅटलॉग पीस मिळेल.
200 रुपयाला. हे बघा, हे बघा किती छान आहे. हे बघा सेम डिझाईन आणि वेगवेगळे कलर आहे त्याच्यामध्ये
कलर चार्ट असे एवढे असे कलर चार्ट येतील या पद्धतीचं. हे बघू शकता, हे मानाच्या वगैरे साड्या लागतात द्यायला ना, अशा पद्धतीचं कलेक्शन येईल.
पण. बरोबर.
हे बघू शकता, या टाईपचं कलेक्शन येईल पूर्ण. आपण एक खोलून दाखवू, या पद्धतीचं कलेक्शन येईल. हे बघा, हे फक्त 200 रुपयामध्ये येईल.
200 रुपयामध्ये आहे. आता लग्नात ना कसं द्यायला लागतो सीझनमध्ये, मराठी माणसांमध्ये कसं प्रत्येक शुभ कार्याला साडी वगैरे देतात आणि नॉर्मल शॉपमध्ये गेलो तर आता 400 आणि 300ला 50-50 साड्या लोक घेऊन येतात.
बरोबर. आपलं दादा ॲक्च्युली बरेच कस्टमर मला विचारतात की दादा तुमचे रेट का स्वस्त एवढे? आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्या हिशोबाने आपला रेट स्वस्त आहे.
हां अच्छा.
ते पूर्ण तुम्हाला कलेक्शन पूर्ण मॅन्युफॅक्चरमध्ये मिळणार होलसेल प्राईसमध्ये. मग यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे बघा, असं सॉफ्ट सिल्कमध्ये येईल.
बरोबर.
हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं कलेक्शन येईल, सॉफ्ट सिल्कमध्ये असेल.
हे सिल्कमध्ये आहे.
हे बघू शकता, असं सिल्कमध्ये येईल पूर्ण अशा पद्धतीचं कलेक्शन.
हे बघा डिझाईन बघा किती छान आहे.
हे बघू शकता,
वा, एक नंबर डिझाईन आहे.
पूर्ण असं सिल्कमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये. त्यानंतर कलर डिझाईन वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन कलर येतील.
हे बघा ही दुसरी डिझाईन आहे.
डिझाईनला आणि कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. आपल्याकडे स्वतःचं मॅन्युफॅक्चर आउटलुक पूर्ण मिळेल. तुम्ही 1000 साड्या जर मागितलं, 1000 साड्या मिळतील आपल्याकडे.
अच्छा, आणि ह्याची पण फ्लावरची डिझाईन बघा केवढी छान आहे.
आणि ही बघा, घातल्यावर साडी खूप छान वाटेल हा.
बघा
हे मटेरियल पण कसं वाटतं, मटेरियल पण सॉफ्ट आहे ना.
कलर पण छान. हा, आणि सॉफ्ट आहे.
मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे आणि क्वालिटी पण बघा मस्त क्वालिटी आहे.
अशा पद्धतीचं कलेक्शन मिळेल. या ना
आता व्यवसाय आपल्याला करायचं झालं तर आता इथून आपण सर्व साड्या वगैरे घेऊन.
माझ्याकडे दादा बरेच कस्टमर कसं ऑनलाईन म्हणतात, पण ऑनलाईनपेक्षा तुम्ही प्रत्यक्षात यायला थोडासा त्रास होईल.
हां बरोबर,
ऑनलाईनमध्ये कसं तुम्हाला कपडा क्वालिटी नाही करणार. प्रत्यक्षात आलात तर पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन गायडन्स मिळेल की बा कसं प्राईज आहे काय नाही, सर्व तुम्हाला गायडन्स माझी टीम करणार.
करेक्ट करेक्ट.
तर तुम्ही एक वेळ व्हिजिट शॉपमध्ये आल्यानंतर पूर्ण तुम्हाला व्हरायटी बघायला पण मिळेल आणि गायडन्स पण मिळेल. यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघा, हे बघू शकता, असं कॅटलॉग पीसमध्ये पण आपल्याकडे अशा टाईपचं कॅटलॉग पीसमध्ये जे मानाच्या साड्या लागतात द्यायला,
हा बघा कॅटलॉग पीसमध्ये.
या पद्धतीचं कलेक्शन येईल.
आणि दादा ह्याची प्राइस कशी असेल मग काय?
हे दादा आपल्याकडे कसं हे फक्त आणि फक्त 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला आहे.
हा, विथ गोंडा पदर पूर्ण, जे ॲक्च्युली
ह्याची क्वालिटी बघायला गेलात ना, ह्या साड्या 600-700 रुपयाला भेटतात.
हो आहे अगदी बरोबर, जे तिला बाहेर 600-700 रुपयाला जे मिळते आपल्याकडे फक्त आणि फक्त
हा,
हां
300 रुपयामध्ये मिळेल. हे बघू शकता,
क्वालिटी बघ ना किती छान आहे.
हे बघ, एकदम मस्त अंगावर घातली ना तर वजन पण एकदम हलकी आहे आणि लग्नात वगैरे आपण घालू पण शकता.
हे बघा, बघा ह्या सेम डिझाईन आहेत, ह्या दुसऱ्या कलरमध्ये आहे. ते बघा कलरचं पण प्रॉब्लेम नाही, वेगवेगळ्या कलरमध्ये भेटेल.
हे असे कलर चार्ट, खूप मस्त आहे. कलर चार्ट मिळेल. पुन्हा सिंगल कलर पाहिजे असेल तर सिंगल कलर करून पण मिळणार आपल्याला, द्यायला आपल्याला लागतं ना गावाला किंवा एका कलरमध्ये पाहिजे तर एका कलरचे ऑर्डर करून मिळणार तुम्हाला.
हां बरोबर.
हा, यानंतर तर कलेक्शन लेस पट्टीमध्ये तुम्हाला दाखवतो एक, या पद्धतीचे येईल.
अच्छा अच्छा ठीक आहे.
ते फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये येईल.
अच्छा 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला विथ लेसमध्ये बघू शकता. ते फक्त 150 रुपयाला आहे. असं अशा टाईपचं सॉफ्ट मटेरियल आहे, हे बघू शकता, एकदम सॉफ्ट मटेरियल.
थोडं सॉफ्ट मटेरियल आहे.
असे कलर चार्ट येतील त्यामध्ये, हे बघू शकता कलर चार्ट,
हे बघा, हे बघा, ही डिझाईन बघा,
असे कलर चार्ट येतील. हे फक्त फक्त 150 रुपयामध्ये.
ही फ्लावरची डिझाईन आहे 150 रुपयामध्ये. आणि दादा जसं की बोलला ऑनलाईनमध्ये कसं आपल्याला दादा फील करताना नाही येत की साड्यांची क्वालिटी वगैरे कशी आहे.
बरोबर
आणि कधी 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 कसं होतं, माणसं बाय करतात, बायका साड्या बाय करतात आणि कलर ज्यांना हवा हवा असतो तो भेटतच नाही, कोणता तरी वेगळाच कलर येतो.
बरोबर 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 बरोबर.
तर दादा जसं की बोलला तुम्ही एकदा व्हिजिट करा शॉपमध्ये.
शॉपमध्ये सर्वप्रथम तुम्ही व्हिजिट केली ना, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन जरी मागितलं तर तुम्हाला समजलं की बा इथे क्वालिटी चांगली आहे कसं आहे, त्या पद्धतीत तुम्हाला एकदा व्हरायटी माहिती झाली ना तर मग तुम्ही ऑनलाईन पण नंतर मागू शकता.
हां बरोबर.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवतो सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम मटेरियल बघा, हे बघा
हा बघा
कशा टाईपचं येईल देण्याच्या साड्या.
ही पण छान आहे बघा, दुसऱ्या कलरमध्ये बघा, वेगळ्या कलरमध्ये.
डिझाईन कलर बघा, ते बघू शकता असे कलर डिझाईन,
हा बघा रेड कलरमध्ये आहे ही बघा,
कलर कॉम्बिनेशनला आणि व्हरायटीला काही कमी नाही. तुम्ही येऊ शकता शॉपमध्ये बघा, त्या पद्धतीचं कलेक्शन येईल पूर्ण, अशा टाईपचं येईल पूर्ण प्रिंटर्स हे बघा, त्या पद्धतीचं डिझाईन येईल.
हे बघा ग्रीन कलरमध्ये आहे.
हे बघा दादा दाखवतोय. आई छान आहेत ना?
ते खोलून दाखव,
हो, या एकदम मस्त आहे. नेहमी घालायला पण बरे आहे.
बघू शकता.
हां, याची प्राइस दादा काय बोलला?
हे 270 ओनली.
270ला,
हां, फक्त 270मध्ये येईल. हां, अशा टाईपचं पूर्ण लहरिया डिझाईन आणि मटेरियल पण सॉफ्ट येईल.
270 रुपयाला आहे. हां, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे बघा.
या एकदम सॉफ्ट मटेरियल देण्याच्या साड्या लागतात ना, ते आपल्याकडे पूर्ण कलेक्शन मिळेल तुम्हाला. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे पुन्हा किंवा काटापदरामध्ये या पद्धतीचं.
हे बघा.
आपण काय असं ऑफर पण ठेवलेले आहे दादा. या ऑफर पण आहे बघा, 600मध्ये 2, सॉरी 700 2, 700ला 2 आहे ते.
अच्छा, ऑफर पण आहे का? अच्छा, 700ला 2 आहेत.
ते बघू शकता.
हिचा पदर बघा, पदर बघा, काठ बघा.
पूर्ण कॅटलॉग पीस असं येईल आपल्याकडे. व्ह्यूअरला दाखवा असा, अशा टाईपचं कॅटलॉग पीस येईल पूर्ण.
हां, ही पुरी प्लेन साडी आहे आणि पदर बघा किती छान आहे. हा बघा,
अशा टाईपचे डिझाईन, कलर वगैरे वगैरे डिझाईन येतील अशा टाईपचे. हे बघू शकता,
हे बघा आई, कपडा बघा ना किती चांगला आहे ना,
हा, हे मऊ आहे एकदम.
एकदम सॉफ्ट नरम मऊ आहे कपडा एकदम.
एकदम मऊ कपडा आहे, क्वालिटी एक नंबर आहे कपड्याची.
यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. ते बघू शकता, अशा टाईपचं येईल पूर्ण ब्रॉकेट सिल्कमध्ये वगैरे येतं असं. हे बघा,
अच्छा,
ही बघा, ही नवीन डिझाईन आली आहे.
नवीन डिझाईन आलेली अशा टाईपची. हे बघा,
हे अशी लग्नाला वगैरे घालायला पण चांगले आहेत.
हो, द्यायला लग्नाला घरी घालण्यासाठी. समजा
हां
लग्नातून पण घालायला मस्त आहे.
मार्केटचे ॲक्च्युली प्राइस 700 ते 800 रुपये मार्केटची प्राइस आहे.
हां,
आपल्याकडे केवळ 900 2 आहे त्या, 900 2 जोडी ऑफरमध्ये.
900ला 2 आहेत बघा. इतकी स्वस्त प्राइस, मार्केटच्या कम्पॅरिझन इथे बघा प्राइस किती कमी आहे.
हो, एकदम कम्पेअर बरोबर, एकदम आपलं
आणि डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन भेटतात, असंख्य व्हरायटी आहेत.
पूर्ण वेगवेगळे असंख्य व्हरायटी.
आणि आपण हां
आपण जर सर्वच दाखवत बसलो तर आपला व्हिडिओ फार लॉंग होईल.
बरोबर.
जेवढं तेवढं कमी वेळामध्ये जास्त दाखवण्याचा प्रयत्न करू आपण.
अच्छा
यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. ते बघू शकता तुम्ही, असं येईल हे. नवीन आलेलं मुनिया पैठणी, अशा टाईपच्या मुनिया पैठणीमध्ये ते बघू शकता.
अच्छा, हे बघा छान आहे पण 1000मध्ये 2.
ते फक्त हजारात 2, हजारामध्ये 2 मुनिया पैठणीमध्ये.
वा. आणि बाहेर घ्यायला गेले तर कितीला पडते आपल्याला?
ते 800 ते 900 रुपये प्राइस आहे. ॲक्च्युली तुम्ही बघू शकता मटेरियल.
800 ते 900 रुपयाला एक भेटते
हो,
पूर्ण भरलेली आहे ना?
आणि इथे आपल्याला 1000ला 2 भेटत आहेत.
हजारला 2 मिळणार. हे बघा कलेक्शन पूर्ण ऑल भरलेली आहे.
भरलेली आहे ना?
हे बघू शकता, पूर्ण ऑल भरलेली आहे. मोराचे डिझाईन,
वाव, मस्त डिझाईन. हे बघा मोराचे डिझाईन आहे, घातल्याच्या नंतरला किती सुंदर दिसेल बघा.
हो, एकदम लुक रिच लुक वाटणार. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते, असा पदर येतो आणि पूर्ण ऑल डिझाईन भरलेली आहे.
हे बघा ही
पूर्ण भरलेली
या पद्धतीने
अशी डिझाईन आहे, पूर्ण भरलेली
आहे.
पूर्ण भरलेली.
साडी आहे.
आणि कलर चार्ट तर काही कमी नाही. कलर चार्टला तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कलर चार्ट हां,
बरोबर, याच्यामध्ये वेगवेगळे कलर भेटतील. हे बघा ब्लू आहे याच्यामध्ये, हा बघा रेड सुद्धा आहे. तुम्हाला पाहिजेच असा, कलरची पण कमी नाही.
कमी नाही कलरचे पण, अशा टाईपचे कलर चार्ट. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. ते बघू शकता तुम्ही, असं टसर सिल्कमध्ये आयटम आहे नवीन हा.
अच्छा,
अशा टाईपचं टसर सिल्क आहे, ते बघू शकता.
हिचं काठ पण बघा किती छान आहे.
काठ आणि पूर्ण पदर वगैरे ऑल ओव्हर डिझाईन येते, पूर्ण भरलेले आहे. आई म्हणल्याप्रमाणे पूर्ण भरलेले असं या पद्धतीचं.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण दादा आपल्याला कलर भेटतील ना?
हो, कलर चार्ट आहे, कलर चार्टला कमी नाही बघा.
हे बघा, म्हणजे कलरची कमीच नाही.
कलर चार्टच्या असे येते, कमी नाही, नाही भेटत.
आता काय काय शॉपमध्ये कलर आपल्याला नाही भेटत. मी पण
काही जणांचं कसं कलर ऑप्शनमध्ये आपल्याकडे पूर्ण मॅन्युफॅक्चर आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढ्या साड्या मिळतात. एका आउटलुकमध्ये 1000 जरी मागितला तरी मिळणार तुम्हाला.
बरोबर बरोबर.
तुम्ही पैठणी पण बघणार आहे, कांजीवरममध्ये वगैरे असे मिळणार आहे. असं हे कांजीवरममध्ये सॉफ्टमध्ये.
अच्छा, मस्त आहेत.
त्यानंतर काही कलेक्शन तुम्ही बघू शकता सर, सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे आहे.
हे बाई जरा पदर बघ घेऊन,
मुनिया पैठणीमध्ये.
मुनिया पैठणी.
हां, पदर
हे बघा मस्त आहे, कलर आई छान आहे ना.
कलर भारी आहे.
हे बघा, बघ किती छान दिसते, छान कलर आहे. आणि ही दादा कितीला प्राइस याची?
ते कमी प्राईजमध्ये 2502.
अच्छा, 2502.
हा बघा, 2502 मध्ये येतात अशा टाईपचे.
ही पण छान आहे.
ही पैठणीमध्ये बऱ्याच बऱ्याच कस्टमरला वाटते की आपल्याकडे साड्या म्हणजे कमी रेंजच्याच आहेत.
हे बघा, वेगळा कलर आहे, ग्रीन कलर आहे.
तुम्ही बघू शकता आपल्याकडे पैठण्या पण मिळतील. पैठण्याला खजाना आहे आपल्याकडे पैठण्याचा.
पैठणीचा खजाना आहे दादा बोलते.
हे बघा, पैठण्याला कमी नाही आपलं हँडलूम पॉवर वगैरे बघू शकता
<laughs> हा बघा, पदर पण छान आहे, किती मस्त दिसतंय बघा.
पैठणीमध्ये. कलर चार्ट येतील त्यामध्ये
बघा वेगवेगळे कलर आहे तिथे पण.
पैठणीमध्ये कलर येतील
हे बघा वेगळा कलर आहे, डिझाईन बघा,
हो, अशा टाईपची पैठणी मिळेल. त्यानंतर कलर चार्ट पैठणीचा दाखवू शकता.
इकडे वेगळा कलर चार्ट आहे.
हां, ते अशा ब्रॉकेट सिल्कमध्ये अशा टाईपचे असं ब्रॉकेट,
जुळलेल्या कशा आहेत रे?
हा बघा, आणि याची प्राइस आता काय बोलले?
असे ब्रॉकेट वेगवेगळे प्राईस.
वेगवेगळा. अच्छा, ही बघा डिझाईन बघा छान आहे ही पण.
हां हां, यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. यानंतरचं कलेक्शन हे फक्त 1302, 1300ला 2.
ह्याची प्राइस आता काय बोललं? 1300ला 2.
जे ॲक्च्युली मार्केटला 900 ते 1000च्या प्राईसमध्ये एक विकतात, आपल्याकडे 1300मध्ये 2 आहेत.
वा,
म्हणजे तुम्हाला 650ला एक पडेल अशा टाईपचं.
1300मध्ये 2 आहेत.
ह्याच्यातले आम्ही 1000-1200ला घेतो
हां,
बरोबर.
तिथे.
आई पण कधी कधी परचेस करते ना,
हां हां,
तिकडे आम्ही 1000-1200ला घेतो.
ते आम्हाला 1000ला भेटतात नॉर्मल शॉपमध्ये.
नाही बरोबर आहे, बरोबर. रिटेल प्राईसला तर होतं ना, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आणि होलसेल प्राईस आहे. हे बघू शकता, हे आता कांजीवरममध्ये.
कांजीवरममध्ये
हां, हे बघा, आता तुम्हाला काय वाटतं केवढ्याची साडी असेल, आता आईलाच प्रश्न करू आपण, है ना?
ही मला तर वाटते 1500ची आई वाटते.
बरोबर बोला तुम्ही. मार्केटला 1500-1600 रुपये, आपल्याकडे केवळ फक्त 700 रुपयामध्ये आहे.
मार्केटला आहे 1500.
700 रुपये,
1400 दोन्ही बघ कांजीवरम प्युअर. आपण व्ह्युअरला दोन यस व्ह्युअरला दाखवू शकता कलर डिझाईन वगैरे, बॉर्डर पूर्ण कॉपरमध्ये अशा टाईपचे कलर चार्ट येतील, डिझाईन येतील.
1400मध्ये 2. वा. कलर बघा आणि डिझाईन बघा.
हे बघा अशा टाईपमध्ये
ही बाई किती छान डिझाईन आहे ना.
हो,
बघा, अशा टाईपचे कलर डिझाईन येतील.
हे बघा कलर पण भारी आणि डिझाईन पण.
म्हणजे असं दाखवायला गेलं तर दादा तुमच्याकडे खूपच व्हरायटी असतील म्हणजे.
व्हरायटी माझ्याकडे आईनं घातल्याप्रमाणे समजा बनारसी शालू जर घेतला तर कमीत कमी 1000 रुपयापासून आहे.
हां, 1000.
आणि जर घागरा जर घेतला तर 1000 रुपयाचा तो पण आहे.
अच्छा,
नवरी वधूचं सर्व कलेक्शन आहे एकाच छतामध्ये मिळेल. म्हणजे देण्याच्या
ही आईने साडी घ्यायला बघितली, आई 2000ची घेतली ना, आणि दादा बोलतायत 1000ला.
हा.
999 मध्ये सेम साडी आहे माझ्याकडे.
सेम साडी बघा 900. आईने काय 2000लाही परचेस केली. मी सकाळीच विचारलेला आईला.
999 रुपयाला फक्त 990 मध्ये आपल्याकडे सेम साडी देतो मी तुम्हाला, दाखवणार ते पण आपण.
अच्छा, ठीक आहे.
हा, हे पण बनारसीमध्ये दाखवतो. या टाईपचं कलेक्शन येईल पूर्ण. हे बघू शकता या.
आणि कसे घरगुती महिला असतात त्यांना काही वेळ असतो बघा. आपल्या सर्व काम वगैरे आटपून झालं की वेळ पुरासा वेळ पडतो, त्याच्यामध्ये बिझनेस करायला बघा खूपच चांगली संधी आहे.
बरोबर. जे घर बसल्या बसल्या महिला असतात त्यांना बिझनेस स्टार्ट करा. आपल्याकडे ते रिसेलर पण आहे.
हां
समजा जो माल काही या 5,000चा घेतला त्यामध्ये काही 2-3 हजाराचा राहिला तर त्याच्याबदले रिप्लेसमेंट दुसरा माल घेऊन जायचा.
हां, बरोबर.
ही पण पॉलिसी. आपलं मराठी शॉप आहे. जेवढे जेवढे जास्त आपल्या महिला भगिनी जे बिझनेस करणार आहेत ते आपल्या पूर्ण कोऑपरेट आमची टीम तुम्हाला करणार.
अच्छा,
कशा पद्धतीने बारकोड लावणं, काय रेट विकणं, हे सर्व तुम्हाला गायडन्स मिळणार.
हां,
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार बघा, हे नवीन आलेलं हे पटोला डिझाईनमध्ये.
वा, हे पण छान आहे बघ आई.
हा, पटोला सिल्कमध्ये
मला खूप आवडली.
आई मनातल्या मनात
एकदम रिच.
मला
विचार करत असेल की सगळ्याच साड्या घेऊ.
बरोबर.
<laughs>
मला ते सर्व वाटून घ्यावं.
आईच्या मध्ये पण <laughs> त्याला रेंजच्या हिशोबाने आईला वाटणारच कलर.
तर कलर पण लय भारी आहेत आणि कमी कमी ह्याच्यात म्हणजे वाटतच घ्यावं.
हा, आम्ही असं आई परचेस करते तेव्हा एवढे महाग भेटतात.
कारण आमच्या तिकडे ना खूप महाग भेटतात आमच्या तिकडे.
हे बघा असे कलरच्या. हा,
हे कलर बघा आधी,
कलर तर छान आहे आणि प्राइस पण एकदम चांगली आहे
प्राइस पण कमी आणि कलर पण छान.
हे ऍक्च्युली 1100-1200 रुपये मार्केटला प्राइस आहे दादा.
हे कलर बघा ना,
याची.
हा, तर काल कस्टमर आला होता, त्याने म्हणले दादा मी 1050ला शेम आणली, आपल्याकडे केवळ 700 रुपयामध्ये आहे, फक्त 700 रुपयाला.
700 रुपयाला.
हे बघू शकता पूर्ण अशा टाईपचे डिझाईन वगैरे
वाव,
हे बघा कलर,
ते असे कलर चार्ट, कलर बघा,
कलर बघा, वेगवेगळे कलर आहे.
कलर बघा कसे आहेत ते, खूप छान.
कलर लोकेशन
आणि मी फील करतोय ना का, साडीचं कापड बघा, मस्त कापड आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट मटेरियल मिळेल, एकदम सॉफ्ट अशा टाईपचं कलर चार्ट,
घातल्याच्या नंतर तुम्हाला वाटणार पण नाही असं जड जड वगैरे.
एकदम रिच लुक येईल.
सर्व म्हणजे ना साड्यांचे ना कपडाच म्हणजे एकदम सॉफ्ट आहे.
हा, किंवा काय काय साड्यांचा असतो ना कपडा घातल्याच्या नंतर टोचतो ना अंगाला,
बरोबर,
हो, पण हे एकदम मऊ आहे, सॉफ्ट.
मऊ एकदम आहे.
सॉफ्ट येईल पूर्ण. यानंतरचं कलेक्शन आपण बघणारच आहे, हे बघू शकता.
कलर 101 आहे.
त्याच्यानंतरला पुढचे दादा दाखवतोय. हा,
आता पुढचे रेंज
कलर 101 तुम्हाला इथं आल्यावर मिळणार.
101 आहे बघा ना, इकडे बघा शॉपमध्ये बघा किती व्हरायटीच्या साड्या आहेत तुम्ही.
पूर्ण शॉपमध्ये आपण तर पूर्ण कव्हर करणार, दाखवू आपण पूर्ण व्ह्युअर.
हे बघा दादा दाखवणार आहे पूर्ण आपल्याला.
हे बघा त्या पद्धतीचं कलेक्शन आहे. हे देण्याच्या वगैरे साड्या लागतात ना दादा, अशा पद्धतीने सॉफ्टमध्ये.
बरोबर बरोबर.
हे कितीला?
लग्नामध्ये वगैरे.
हे फक्त 350 रुपयाला फक्त.
हे बघा
350.
हो, 702,
350. आणि डिझाईन पण बघा ना,
हा, 700ला 2.
702 आहेत बघा, दोन एकदम कमी प्राइस मध्ये.
लय भारी हो.
8 ते 9 डिझाईन येतील यामध्ये. बघा गोंडा पदर
ह्याच्यामध्ये डिझाईन पण वेगळे आहेत.
पदर,
आणि ऑल ओव्हर साडी अशी भरलेली आहे बघा.
हा,
ब्लाऊज पीस,
ब्लाऊज येईल ना, हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
ब्लाऊज पीस आहे
हे ब्लाऊज आहे.
हा, हे ब्लाऊज हे असे सेम ॲज it असतील साडी अशा
हे ब्लाऊज पीस बघू द्या मला.
हे बघा पदर बघा, पदर पण बघा.
टाईपमध्ये बघा.
Blouse piece
या हो, ऑर्गंजा सिल्कमध्ये हे नवीन आलेलं आहे आता ऑर्गंजा सिल्क.
लेटेस्ट कलेक्शन दाखवतोय. वा,
मार्केट ॲक्च्युली प्राईस बघितलं तर 1200 ते 1300 रुपये प्राईस आहे याची.
ह्याची 1200 मार्केटमध्ये आपल्याला 1200 ते 1300 भेटेल.
1200 ते 1300, हां,
आणि इथे दादा कितीला भेटेल आपल्याला?
फक्त 700 रुपयाला.
700 रुपयाला.
हां, 500 साडे पूर्ण भरलेले.
साडी बघा पूर्ण भरलेली आहे.
त्यामध्ये असे ऑर्गंजामध्ये हे पण येईल फक्त आणि फक्त 550 रुपयामध्ये.
550ला.
550ला फक्त 1100 2.
1100ला 2.
हो, हे 1100 2 मध्ये कलर डिझाईन.
हे बघा कलर बघा.
हे बघा,
आणि दादा हा कुणाला यायचं असेल शॉपमध्ये तर शॉप किती वाजता सकाळी चालू होतो?
शॉप आपलं बरोबर आहे, अगदी व्यवस्थित प्रश्न विचारला. 10 वाजता ओपन होतं शॉप.
अच्छा,
आणि आपल्या स्क्रीनवर जे मोबाईल नंबर दिला, बऱ्याच कस्टमरला काय आपलं प्रॉपर ॲड्रेस नाही मिळत. तुम्ही चालत ॲड्रेस भेटत नाही, बरोबर?
हां बरोबर बरोबर बरोबर.
तर आपण ते तुम्ही जाते वेळेस तर पूर्ण कस्टमरला व्यवहारला सांगा की आपण कल्याण वेस्टला उतरायचं.
हां
कल्याण वेस्टला उतरण्यास सांगायचं त्याला Kongaon Ved hospital landmark, Kalyan Bhiwandi रोडवरती आपलं लँडमार्क दिलेलंच आहे.
हां.
तुम्हाला स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला, प्रॉपर 2 मोबाईल नंबर दिले आहेत, त्या दोन्ही कॉल करून एक विचारा किंवा कुठे यायचं काय नाही, त्या हिशोबाने पूर्ण टीम आमची सांगेल त्यांना.
आणि दादा गुगल मॅपवरती पण आपल्याला मिळेल ना?
हो, गुगल मॅप पण त्यांना लोकेशन, लाईव्ह लोकेशन वगैरे मिळणार आहे. हां,
अच्छा, तुम्ही दुकानाचं नाव टाकलं ना गुगलवर न्यू टेक्स्टाईल मार्केट तर हां मिळेल.
बरोबर, गुगल मॅपवर मिळेल ना.
कल्याण कोनगाव.
हो, यानंतरचं कलेक्शन आपण आता असं बघू शकता बघा, या पद्धतीचं कलेक्शन
हे बघा, ही बघा साडी बघा.
हे ऑर्गंजा सिल्कमध्ये,
हा बघा पदर बघा. आणि दादा ह्याची प्राईस काय आहे? ह्याची प्राईस आपल्याला कितीला पडेल?
तेच फक्त 700 रुपयाला.
700 रुपयाला.
हो, अशा ऑल ओव्हर डिझाईन आहे
बघा ही पण छान आहे ना ही.
पूर्ण भरलेली आहे.
ऑर्गंजामध्ये.
हे लग्नात वगैरे फिरायला मस्त आहे.
लग्नातून घालायला छान आहे बघा. कोणत्या कार्यक्रमाला गेला तरी पण मस्त घालू शकतो.
हो, अशा टाईपचं भरपूर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आपण प्रत्यक्षात ओव्हरऑल पूर्ण दाखवणार आहे कस्टमर.
हां
आपल्याकडे घागरा 1000 रुपयापासून टावेल टोपी, पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व एका छताखालचे जे वाटायच्या साड्या असतात सर्व एका छताखाली मिळणार आहे तुम्हाला.
अच्छा.
हां, तर ते प्रत्यक्षात आपण पूर्ण दाखवू ओव्हरऑल. चला, पूर्ण ओव्हरऑल आपण पूर्ण दाखवलेलं असं टाईपचं पूर्ण असं पैठणी, ब्रॉकेट साडी वगैरे असं सर्व मिळणार आहे तुम्हाला.
आता अजून आपल्याला दाखवतोय. हे बघा ही पैठणी आहे. ठीक आहे.
हां, ही ब्रॉकेट साडी आहे. या पद्धतीचा कलर चार्ट वगैरे दाखवतो. आपल्याकडे दादा नऊवारीला पण कमी आहे, जे नवरीची नऊवारी वगैरे लागते ना ते पण दाखवून द्या, आपण दाखवू या पद्धतीचं.
हां, नवरीसाठी वगैरे लागतात ना त्या साड्या दाखवतो.
हा, नऊवारी नवरीसाठी वगैरे लागते ना, नऊवारी दहावारी अशा टाईपचे नऊवारी शिवण्यासाठी
नऊवारी. ही बाई बघ बघ साडी बघ किती छान आहे.
हा, हा पिवळा पाताळ
अशा टाईप.
पिवळा कलर आहे, लाईट कलर.
हां
लग्नात घालतात ना पिवळं
हां, नवरीसाठी शिवायला वगैरे लागते ना त्या.
नवरीसाठी छान, हळदीला खास करून चांगली आहे.
हो, हळदीला वगैरे कलर चार्ट सर्व कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला.
हळदीला वगैरे घालू शकते.
यानंतर ते बघू शकता आपण हे सॉफ्ट सिल्कमध्ये दादा.
Soft silk.
हां, हे ॲक्च्युली मार्केटला 900 ते 1000 पर्यंत प्राईस आहे.
हां,
आपल्याकडे फक्त 13 मध्ये 2 आहे, 1300 मध्ये 2 2.
1300 मध्ये 2.
हां, कलर चार्ट बी आपण तो दाखवू शकतो त्याला. हे बघा, आपण कलर चार्ट व्ह्यूवरला आपण दाखवू शकतो बघा या पद्धतीचं अशा कलर चार्ट येतील पूर्ण असं दाखवू शकता.
ह्याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे आहेत. हा बघा ह्याच्यामध्ये कलर पण वेगळे. आता असं आम्ही दाखवायला दोन दाखवतोय, पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या खूप डिझाईन मध्ये पण भेटतील.
पूर्ण डिझाईन मिळतील पूर्ण. हे बघू शकता, हे सॉफ्ट सिल्कमध्ये 1200 2 फक्त,
वा बाई, हे बघ डिझाईन बघ.
एकदम सॉफ्टमध्ये 1200 मध्ये 2 दिले.
मस्त आहे, भारी.
अशा टाईपचं ते फक्त आणि फक्त 600 रुपयामध्ये मिळेल, फक्त 1200ला दोन.
600 रुपयाला, 1200ला 2.
यानंतर ते कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट येते.
आणि फॅन्सीमध्ये पण आपल्याला मिळेल काय?
पूर्ण पूर्ण फॅन्सी वगैरे आपण पूर्णच कव्हर करणार आहे. आता दाखवू आपण.
अच्छा,
हे बघू शकता ते पटोला डिझाईनमध्ये, हे बघा, ते फक्त 600 रुपयाला.
हे बघा 600 रुपयाला पटोला डिझाईन.
हो, पटोला डिझाईनमध्ये. त्यानंतर असे कलर चार्ट येतील, अशा टाईपचे कलर चार्ट, कमी नाही कलरचे भेटणार.
हे बघा कलरची कमी नाही, तुम्हाला सगळ्या कलरमध्ये भेटेल.
हे अशा टाईपचं खण वगैरे लागताना इरकल टाईपमध्ये अशा टाईपचं पण कलेक्शन येईल.
अच्छा,
यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, हे असं टसर सिल्कमध्ये वगैरे या टाईपचं असं बघू शकता.
हे बघा ग्रीनमध्ये बघा मस्त डिझाईन बघ ना, हे डिझाईन खूप मस्त
डिझाईन एकदम रिच येईल,
डिझाईन आहे
वेगवेगळ्या डिझाईन आहेत. मी पहिल्यांदा एवढ्या नवीन नवीन डिझाईन बघितल्यात ना.
इथे आली ना आपल्याला कुठल्या पाहिजे त्या डिझाईन घेऊ शकता.
पूर्ण डिझाईन मिळतं, आपल्याला पाहिजे तो डिझाईन मिळणार.
हां,
यानंतरचं कलेक्शन दाखवतो असं रिच बघा, एक पण असं खणमध्ये तसं ते ॲक्च्युली 1000-1200 रुपये मार्केटला त्याचा प्राईस, आपल्याला फक्त आणि 700 रुपयाला, फक्त 700 रुपयामध्ये अशा टाईपचं सर्व.
अच्छा, 700 रुपयाला. हे बघा मस्त आहे पण.
हे असं कलर चार्ट वगैरे दाखवू शकतो तुम्ही.
हे बघा इकडे पण कलर वेगवेगळे कलर आहेत. हे बघा बनारसीमध्ये आहे.
हे बनारसीमध्ये आहे,
हे बघा याची डिझाईन बघा,
ते आपल्याकडे शालू असं बनारसी हे कमीत कमी 950 रुपयापासून मिळेल, 950 रुपयाला.
950 रुपये.
हे ब्लाऊज
हे बघा हे ब्लाऊज पीस आहे का दादा?
ब्लाऊज येईल कोणता
हे आतला
आता आई स्वतः टेलरिंग मशीन करते. आई बघ ब्लाऊज, याचा ब्लाऊज शिवला की शिवल्याच्या नंतरला किती छान दिसेल.
ते एकदम रिच वाटणार, एकदम रिच आहे. मी दाखवतो तुम्ही पूर्ण बघा अशा टाईपचे,
हा बघा,
हे ब्लाऊज पीस ते कसे पदरावर असतात ब्लाऊज पीस,
अशा टाईप हे ब्लाऊज
हां
छान वाटतात.
साडीवर पूर्ण मस्त मॅच होईल.
अशा टाईपचं पूर्ण क्लिअर कॉम्बिनेशन येईल पूर्ण. त्यानंतर फॅन्सी साड्यांना दादा आपल्याकडे कमीच नाही, फॅन्सी साड्यामध्ये तुम्ही बघू शकता.
हे फॅन्सी साड्या आहेत.
हो, फॅन्सीमध्ये अशा टाईपचं फॅन्सी वर्क येईल.
वा वा बघा, ह्या म्हणजे बर्थडे पार्टी वगैरेला चांगला घालू शकते बघा.
हो हो, सर्व बर्थडे हळदी असेल अशा
मस्त साडी आहे ही पण. बर्थडे किंवा कोणाचं सेलिब्रेशन असो किंवा कोणता पण कार्यक्रम असो.
हे कितीला आहे?
हे कमीच रेंजपासून आहे, 1000पासून आहेत, पण 1000 फॅन्सीमध्ये आहे.
अच्छा, 1000 रुपयाला आहे.
अशा टाईपचा फॅन्सीमध्ये 1000पासून वेगवेगळ्या व्हरायटी मिळते तुम्हाला. या पद्धतीचं कलेक्शन पूर्ण दाखवू शकता. फॅन्सीमध्ये ऑर्गेन्जा सिल्कमध्ये, ऑर्गेन्जा सिल्कमध्ये नवीन आलेले आहे त्या टाईपचं ऑर्गेन्जा सिल्क
हा बघा, ही फॅन्सीमध्ये दुसरी दादा दाखवतोय. हे बघा मस्त आहे पण रेड कलरमध्ये.
असे कॅटलॉग पीस वगैरे मिळतील असे विथ पॅकेजिंग.
हे बघा कॅटलॉग विथ पॅकेजिंग बघा.
आपण अशा बॉक्समध्ये घेतला तर आपल्याकडे 250 रुपयापासून आहे.
हां,
आता नऊवारी वगैरे सहावारी लागतात द्यायला, ते नाव लुगडी लागतात, ते 350पासून आहे आपल्याकडे आज काटामध्ये.
अच्छा, हां 350 पासून ही लुगडी आहे बघ.
आणि 200 रुपये 250 रुपयापासून छापीलमध्ये मिळेल.
अच्छा,
आणि काटाचे झाले, आता छापीलमध्ये जर घेतलं तर मी 250पासून आहे प्रिंटेडमध्ये.
हे बघा प्रिंटेडमध्ये आहे ते
हे बघा, हे 300मध्ये येते. अशा अशा टाईपमध्ये छापील घेतलं तर 250 रुपयापासून आहे.
300 मध्ये. एवढी मस्त साड्या इतक्या कमी प्राईजमध्ये आहेत.
हो, हे दादा दाखवू शकता आपल्या व्ह्युअरला. हे बघा, हे बाहेर माल जातोय, अशा टाईपचं पॅकिंग केलेलं आहे, माल जातो पूर्ण.
हा बघा तर पॅकिंग वगैरे केलेलं आहे माल अजून.
हे माल जातो पूर्ण पार्टीसाठी, पूर्ण नाशिकला माल जातो.
हां हां
बिझनेस स्टार्ट करतात त्यासाठी अशी पॅकिंग होते, पूर्ण आउटलुक आपला बाहेर जातो. तर मी स्क्रीनवर तर तुम्हाला ॲड्रेस सांगणारच आहे.
हां
नियर लँडमार्क आहे वेद हॉस्पिटल, कल्याण भिवंडी रोड ते आपले शॉप आहे, न्यू टेक्स्टाईल मार्केट. तर स्क्रीनवर जे ॲड्रेस दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याला फॉलो करा, कॉल करा आणि एक वेळेस लोकेशन वगैरे मागा.
हां
मग त्यावेळेस तर तुम्ही पूर्ण कसं आलात काय नाही, ट्रॅव्हलिंगचं दादा सांगणारच आहे तुम्हाला.
हां
कल्याण वेस्टला उतरल्यानंतर आपलं वेद हॉस्पिटल हे लागतो, रिक्षा लागतो बाय शेअरिंग, 20 रुपये घेतं आणि त्याला सांगायचं लँडमार्क वेद हॉस्पिटल.
हां
त्या हिशोबाने पूर्ण शॉपमध्ये पूर्ण व्हिजिट करा.
आणि न्यू टेक्स्टाईल मार्केटला अवश्य एक वेळ भेट द्या.
बरोबर.
दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तर मंडळी, आईला पण चांगल्या साड्या आवडल्या होत्या, तर आईने पण साड्या परचेस केलेल्या आहेत इथे. इथे फक्त बिलिंग काउंटरच्या इथे आता घेतोय आम्ही. आणि छान आईला आवडल्या, मस्त होत्या ना आई, मस्त डिझाईनमध्ये होत्या.
हा, मस्त साड्याच्या डिझाईन त्या होत्या ना, कलर तर चांगल्या त्या मी घेतलेल्या आहेत.
हां. तर मंडळी बघितलात आता आपण पूर्ण न्यू टेक्स्टाईल मार्केट आहे, हा शॉप आहे दादांचा. तर पूर्ण आपण शॉप दाखवला, किती प्रकारच्या व्हरायटीमध्ये साड्या होत्या, वेगवेगळ्या डिझाईन होत्या आणि दादांनी व्यवसाय वगैरे कसा चालू करायचा आणि 35 रुपयापासून, अगदी 35 रुपयापासून साड्या उपलब्ध आहेत. तर मला पण कोणीतरी सजेस्ट केला की मी पण विचार केला की आम्ही पण इथे येऊ आणि आईला पण साड्या बघायच्या होत्या आणि आईने पण साड्या काही परचेस केलेल्या आहेत. तर खूप भारी वाटलं. आणि आई बहुतेक दुकानं फिरलेलीच नाही तू, तुला साड्या उपलब्ध नव्हत्या.
हो, ते इथे मस्त चांगल्या नवीन नवीन डिझाईन पण आणि कलर पण पाहिजे ते आपल्याला भेटतात.
हां, कलरची कमी नाही, कलर सगळे एक एक डिझाईन वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहे. तर मस्त वाटलं इथे येऊन आणि पाहिजे तशा साड्या पण आम्हाला भेटल्या. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ, मी सजेस्ट करेल नक्की तुम्ही इथे ह्या शॉपमध्ये व्हिजिट करा. दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता आणि सर्व डिटेल दादा सांगेल. तर व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.